हा पैशावरती न होता कामावरती होतो. विकास कामांवरती आम्ही जास्त भर देऊन तो बोलतो. माननीय आमदार भास्कर शेठ जाधव साहेब यांच्यामार्फत आपण ह्या उमरोली जिल्हा परिषद गटामध्ये खूप सारी कामं केली आहेत. प्रत्येक गावागावामध्ये आपली कामं आहेत, त्यामुळे आपलं काम बोलतं आणि त्या पद्धतीने आपला प्रचार होतो.
पिंट्या महाराज वारकरी संप्रदायाशी हे आहेत, मिळते जुळते आहेत, तर कितपत या भागातील वारकऱ्यांचा पिंट्या महाराजांना म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रातून कितपत त्यांना प्रतिसाद लाभेल?
एक लक्षात घ्या, ती व्यक्तीच वेगळी आहे, कारण का ती वारकरी संप्रदायात व्यक्ती असल्यामुळे त्यांचा वारकरी संप्रदायाचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहेच, पण एक सच्चा माणूस म्हणून, दिलेला शब्द पूर्ण करणारा माणूस म्हणून त्यांची ओळख आहे. प्रामाणिकपणा असेल, कामाची जिद्द असेल, एखाद्याला शब्द दिला. आता तुम्ही लक्षात घ्या, दोन हजार सोळा ची जी पोटनिवडणूक होती ती एक लिटमट लिटमस टेस्ट म्हणून आमच्या शिवसेनेने घेतली होती. आणि त्यावेळेला शिवसेनेची ताकद किती हे बघण्यासाठी आम्ही एक राजकीय त्यावेळेला बळी म्हणून आम्ही प्रमोद निवळकरांचं नाव दिलं होतं आणि त्यांनी स्वतः ते कबूल केलं होतं की ह्या जिल्हा परिषद गटात आपली ताकद किती आहे हे आजमावण्यासाठी तेव्हाचं ते नाव होतं. आणि त्यावेळेला जेव्हा उभं राहिल्यानंतर लोकांचा जो प्रतिसाद मिळाला, आम्ही त्यावेळेला दोन नंबरची मतं घेतली, त्यावेळेला आम्हाला एक कॉन्फिडन्स आला की ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपली ताकद आहेच. आणि नंतरच्या इलेक्शनला तुम्ही बघू शकता की ऋतुजाताई खांडेकर ह्या चांगल्या मताने निवडून आल्या. ते त्याचं फळ तेच होतं की ज्या वेळेला आपण सुरुवात केली म्हणून ते आपल्याला शक्य झालं आणि आता त्याच ह्याच्यातून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. आणि आपल्याला आता शंभर टक्के खात्री आहे की लोक त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि त्यांना विजयाचा भगवा नक्की उमरोली जिल्हा परिषद गटावरती फडकवतील.
तुम्ही रामपूर्णी मार्गतावणी विभागात आजपर्यंत जी रुग्णसेवा चालवलात, म्हणजे सर्वसामान्यांना त्याचा लाभही झाला, तर ही सेवा निश्चित फळाला येईल का?
मुळात मी ही सेवा करत असताना त्याचं मला काहीतरी फळ मिळणार आहे या उद्देशानं कधीच केलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता गेली सात आठ वर्ष ही रुग्णसेवा असेल, पण त्याच्या गेली चौदा वर्ष मी लोकांची सेवाच करत आलो आहे. मग त्याच्यामध्ये हॉस्पिटलची बिलं असतील, म्हणजे माझ्याकडे अशी असंख्य काम आहेत की ज्यांची नावं तुम्हाला तुम्ही सांगू शकत नाही की असं कोणतं काम आहे का जे प्रीतम तू केलं नाहीस, तर असं एखादंही काम तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे माझी नाळ ही माणसांशी जोडलेली आहे. मी काम करत राहतोय आणि काम करत राहणार आहे, त्याच्यामुळे काय विषय येणार नाही. त्यामुळे मला कोणत्या तरी फळाची अपेक्षा नाही आहे, पण लोकांना नक्कीच प्रीतम हवा आहे. म्हणजे थोडक्यात काय, सुप्रिया प्रीतम वंजारे जे गुढे पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये माझा चेहरा बघितला जातोय. आज त्या निवडून आल्या म्हणजे लोकांसाठी प्रीतम वंजारे निवडून आला असंच आहे. त्यामुळे लोकांनी ते आता मनाशी ठरवलेलं आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ती सीट आम्हाला आम्हाला निवडून आणायची. त्यामुळे जे पक्षात आहेत ते सुद्धा आणि जे पक्षात नाही आहेत ते सुद्धा, मित्रपरिवार तर असणारच आहे, पण काही भाजपची मंडळीसुद्धा, काही राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळीसुद्धा एवढ्या ताकदीने माझं काम करतायत आणि पुढे येऊन प्रचारात भाग घेतला नाही की कोणत्याही परिस्थितीत त्यांना ही सीट काढायची.
उमरोली गटात आमदार म्हणजे स्थानिक आमदार भेटीगाठी काही झालेले आहेत का? स्वतःहून कधी ते आलेले आहेत किंवा बैठका वगैरे अशा काही घेतलेल्या आहेत का?
कसं आहे, ह्या इलेक्शन कार्यकर्त्यांच्या आहेत, ह्या इलेक्शन आमच्या आहेत. आम्हाला नक्कीच साहेबांचा पूर्ण पाठिंबा असतो. आत्ता मी फोन केला तर अर्ध्या